जालना येथे फिर्यादी पोलीस ठाण्यात हजर नसताना पोलिसांनीच परस्पर गुन्हा दाखल केल्याचा प्रकार जालन्यात समोर आलाय. या प्रकरणात आरोपी करण्यात आलेल्या व्यक्तीने आता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. जालना शहरातील तरुण नरेंद्रकुमार जांगडे यांच्या विरोधात एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कदीम जालना पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात फिर्यादी म्हणून सतीश कदम यांचा उल्लेख आहे. शिवाय गुन्ह्यात संशयित आरोपी म्हणून चौकशीसाठी सहा, सात आणि आठ ऑक्टोबर रोजी श्रीमती वाघमारे यांनी तरुण जांगडे आणि त्यांच्या सहकार्याला चौकशीसाठी बोलावले होते. मात्र यावेळी फिर्यादीला समोर आणण्याची मागणी केली असता फिर्यादी हजर झाला नाही. संबंधितांनी फिर्यादीला कायदेशीर नोटीस पाठवली असता सतीश कदम यांनी मी फिर्याद दिली नसल्याचं स्पष्ट केलं. शिवाय साक्षीदार म्हणून वापरण्यात आलेल्या व्यक्तीने देखील मी कधीही पोलीस ठाण्यात गेलो नव्हतो, मी तुमच्या विरोधात कोणतीही साक्ष दिली नाही असा दावा केलाय. त्यामुळे कदीम जालना पोलिसांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नंदकिशोर जांगडे यांच्या दबावाखाली खोटी फिर्याद दाखल करून गुन्हा नोंद केल्याचा आरोप तरुण नरेंद्रकुमार जांगडे यांनी केला. त्यांनी आता याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देखील केली आहे.
क्या यार, तुम हमारे खिलाफ झूठी कंप्लेंट कर रहे हो भैया?
भैया, सेठ ने करे, मैं गया भी नहीं, मैं सिग्नेचर भी नहीं, तुम देखो भैया.
अरे, तुम्हारा नाम से कंप्लेंट है मेरे पास.
मेरे नाम से वो गए थे, मैं गया था बेटा. मैं कितने बार बोले चलो, मैंने आता बोला तुम तुम्हारा देख लो, मैं
तुमने मेरे को तीन बार तुम्हारे को पुलिस स्टेशन से फोन लगाया यार, तुम आए नहीं वहाँ.
मैं मेरा कोई भी रोल नहीं सेठ उसके अंदर, मेरी सिग्नेचर भी नहीं उसके अंदर, देखो.
अबे, तुम्हारा नाम कैसा आया कंप्लेंट पे?
सेठ गए थे वो.
अरे, कहाँ है अर्जुन, कहाँ है? तुम है तुमको पहचानते क्या बस?
नहीं सेठ.
तरुण जांगड़े ने.
अरे हाँ, तो
और तुमने झूठी गवाही दी है मेरे खिलाफ.
नहीं वो सेठ, हम ऐसे कैसे, हम तुम्हारे सेठ के खिलाफ क्या कैसे जा सकते हैं?
कोर्ट की नोटिस दे दिया मैंने उसको, तुम्हारा भी नाम है उसके अंदर. तुमने झूठी गवाही दी थी पुलिस स्टेशन में आके.
मैंने नहीं, मैं मेरे सही देखो, कैमरे चेक करो पुलिस.
सुनो. और वो मेरे को नहीं.
नमस्कार, मी तरुण नरेंद्र कुमार जांगडे. घटना अशी आहे की दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कदीम जालना पोलीस ठाण्यात एक तक्रार नोंद होते होत आहे सतीश कुंडलिकराव कदम यांच्या नावे. परंतु त्याची तक्रारीची सत्य घटना अशी आहे की सतीश कदम हे तक्रारीच्या वेळेस पोलीस ठाण्यात कधी हजर नव्हतेच. तर ते हजर नसतानाही त्यांच्या नावाने आमच्या विरुद्ध मी नरेंद्र कुमार तरुण नरेंद्र कुमार जांगडे आणि धनेश दिलीप चौधरी आमच्या दोघांच्या नावे एक खोटी आणि काल्पनिक तक्रार दाखल झालेली आहे आणि आम्हाला खोट्या गुन्ह्यात फसवण्याचा प्रयत्न झालेला आहे. तत्पश्चात आम्हाला ही जे तक्रार झाल्यानंतर रेखा वाघमारे मॅडम यांनी आम्हाला कॉल केला, तर चौकशीसाठी कॉल केला. आम्ही सहा, सात आणि आठ हे तीन दिवस आम्ही कदीम जालना पोलीस ठाण्यात आम्ही हजर राहिलो आणि सर्वप्रथम रेखा वाघमारे मॅडम यांनी या- यांना आम्ही सरळ शब्दाने नाकार दिली की असा कुठलेही आरोप किंवा कुठलीही घटना अशी घडलेली नाहीये. त्याच्यानंतर आणि आम्ही अ, मॅडमना हे सांगितलं आहे की जे तक्रारदार आहे, मूळ तक्रारदार सतीश कदम यांना आमच्या समोर पोलीस ठाण्यात बोलवा. तर मॅडमनी त्यांना अनेक कॉल केला तर ते आले नाही. पहिल्या दिवशी सांगितलं की मी बाहेर गावी आहे, मी येऊ शकत नाही. त्याच्यानंतर प- परत आम्ही पुढ- पुढच्या दिवस गेलो सकाळी अकरा वाजता, तर परत ते म्हणाले की मी कामात आहे, येऊ शकत नाही, असे उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याच्यानंतर पंधरा तारखेला मी आणि धनेश आम्ही दोघे त्या सतीश कदमला एक कायदेशीर नोटीस, ते खोटी तक्रार दाखल केली म्हणून कायदेशीर नोटीस द्यायला आम्ही गेलो, तर त्यांनी आम्हाला सरळ नकार दिली की मी पोलीस ठाण्यात कधी हजर नव्हतो, ते माझ्या नावाने नंदकिशोर जांगडे आणि कपिल नंदकि कपिल नंदकिशोर जांगडे हे दोघे पोलीस ठाण्यात गेले होते आणि माझ्या नावाने त्यांनी क- तक्रार नोंद केलेली आहे. माझा त्याच्यामध्ये काहीही रोल नाहीये हे त्यांनी स्पष्ट आम्हाला सांगितलेलं आहे. आणि या सर्व घटनेचा आम- माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डेड आहे आणि या हे सगळं व्हिडिओ रेकॉर्ड मी आपल्याला द्यायला तयार आहे. तत्पश्चात या- याला मी नोटीस दिली, सगळं आमचं बोलणं झालं. त्याच्यानंतर मी अर्जुनकडे गेलो. अर्जुन देवासे हा साक्षीदार आहे त्या घटनेचा, त्या क- तक्रारमध्ये त्याचं नाव आहे, हा साक्षीदार आहे म्हणून. तर त्याला मी सगळ्यात प्र- प्रथम त्या व्हिडिओमध्ये जे रेकॉर्डेड आहे त्याला मी विचारलं की बाबा तू मला ओळखतो का? त्या त्याच्या जबाब आला की मी त्या तुम्हाला नाही ओळखतो. त्याच्यानंतर मी माझा ओळख करून बाबा मी तरुण जांगडे की तू माझ्या खिलाफ, माझ्या विरोधात खोटी साक्षीदारी दिली पोलीस ठाण्यात येऊन. त्याच्या असं म्हणणे मी कधी पोलीस ठाण्यात गेलो नाही. आणि या त्या व्हिडिओमध्ये मी त्याला परत जाताना एकदा परत विचारलं, बाबा तू माझ्या माझ्या विरोधात तुम्ही खोटी साक्षीदारी दिलेली आहे पोलीस ठाण्यात. तो म्हणतोय की सीसीटीव्ही कॅमेरा चेक करा, मी पोलीस ठाण्यात कधीच नव्हतो. मग मुळात प्रश्न असा येतो की साक्षीदार हजर नाहीये, तक्रारदार हजर नाहीये, तरीही तक्रार नोंदवली गेली कस काय? ही खूप मोठी अ, प्रश्न आहे. आणि त्या- हे जे नंदकिशोर जांगडे आहेत आणि कपिल जांगडे हे माजी नगरसेवक आहे आणि सध्या तर ते राष्ट्रवादी शहर अध्यक्ष आहे, अ, प- शरद पवार गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहे. हे आपल्या राजकीय बळाचा वापर करून पोलीस निरीक्षक साहेबांना अ, आपल्या राजकीय बळाचा बळाला बळी पाडून हे त्यांच्याकडून हे गैरकृत्य त्यांना क- कर- करून घेतलेले आहे. पोलीस निरीक्षक साहेब हे त्यां- त्यांच्या अंडर प्रेशराईज झालेले आहे आणि त्यांनी असं ग- गैरकृत्य केलेले आहे. तर सगळ्यात अ, महत्वाचं तर असं आहे की आम्ही पोलीस अ, अधीक्षक साहेबांकडे काल गेलो होतो, त्यांना निवेदन दिलं की आ, हे वरिष्ठ हे आपले जे वरिष्ठ अ, क- अधिकारी आहे त्यांच्या मार्फत या सर्व प्रकरणाची एक अ, चौकशी झाली पाहिजे, डीप इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. सगळ्यांचे सीडीआर रेकॉर्ड वगैरे, सीसीटीव्ही रेकॉर्ड वगैरे जे काही आहेत सगळे काढले पाहिजे आणि ते बघावं पाहिजे. आणि हे नंदकिशोर जांगडे आणि कपिल जांगडे यांच्या विरोधात सक्त कारवाई झाली पाहिजे आणि यांच्या विरोधात एक गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि माननीय राजेश टोपे साहेबांना हे नम्र विनंती आहे माझी की हे जे तुमचा शहर अध्यक्ष आहे या या नंदकिशोर जांगडेला आपण शहर प्रमुख केला आहे साहेब, या याला आपण समाज कल्याणासाठी केलेला आहे. हा माणूस फक्त सत्यानाश करत आहे, हा माणूस फक्त घराच्या बाहेर पडतो की सत्यानाश होत आहे. याची तत्काल प्रभावाने शहर प्रमुख या पदावरून हकलपट्टी झालीच पाहिजे. याचा खूप उत्तंड झालेला आहे हा माणूस, याची हकलपट्टी करा. आणि या मीडियाच्या माध्यमातून मी पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो की की या डीप इन्व्हेस्टिगेशन होऊन याच्यामध्ये जो कोणी इन्व्हॉल्वमेंट आहे त्याच्यावरती सक्त कारवाई करावी. आणि हे जे आहेत नंदकिशोर जांगडे आणि इतर जे लोक आहेत त्यांच्यासोबत, हे मला किंवा माझ्या परिवाराला हे सतत जीव मारण्याच्या प्रयत्नात आहे. आमचे मालमत्तेवरून अनेक वाद सुरू आहे न्याय माननीय न्यायालयात, तर हे आम्हाला जीवे मारून आमची मालमत्ता हडप करण्याचे एक सतत प्रयत्नात आहे. तर मी हे मीडियाच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे पोलीस अधीक्षक साहेबांना आणि सर्व जनतेला मला हे सांगायचं आहे की भविष्यात आम्हाला मला किंवा माझ्या परिवाराला काहीही झालं तर त्याची सर्व जबाबदारी नंदकिशोर जांगडे, कपिल जांगडे, लखन जांगडे, मनोज जांगडे, विवेक जांगडे आणि चेतन जांगडे हा सहा लोकांवरती राहील. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.